कोण म्हणे? इनी तर पुरं उघड रे भो.
ऐकते मी सगळं. काय चुगल्या लायाचं काम करताय? मी माझ्या मनाची मालकीन आहे. मी कवा बी जाईन आणि कवा बी येईन. मला दाबून नाही मारायचं.
नुसती भूकस, नुसती भूकस. अरे, हाय थोबाड माटीनं राहत तर फुटी जात. sachinkumavat प्रस्तुत.
मायव मनी मायव बायको घडी घडी माहेरी जायव. मायव मनी मायव बायको घडी घडी माहेरी जायव. घडी घडी माहेरी जायव बायको घडी घडी माहेरी जायव. इले लाकी मनी वाडी आयव बायको घडी घडी माहेरी जायव. मायव मनी मायव बायको घडी घडी माहेरी जायव.
का रे भाऊ छगन, तुनी ऐकाय मोगरी पोर खुशाल म्हणत सचिन ना गयामा मार दिदी.
<laughs> मी नका बाई, मी तर नाही म्हणे. तुम्ही दोघे मायला का मागे लागेल होते वया. <laughs> तुम्ही तर हातानं पायावर कुऱ्हाड मारून घेतली रे बापा. <laughs>
जिंदगी है झंडवा फिर भी ये मंडवा. मेरे को बायको मिली रे येडी, मेरे सासरे ने मुझको गंडवा. मैं तो कमाने दुकान पे जाए, वो ये तो बाजार में उड़ा के आए. मैं तो कमाने दुकान पे जाए, वो ये तो बाजार में उड़ा के आए.
क्या बात है, तालियां!
मनी माय वो बायको घडी घडी
तालियां हो जाना चाहिए, तालियां!
का हो? हे शिकवले होत्या मायबापांना तुले? घडी घडी तो फोन काढते आणि वाकडं तोंड करते, फोन काढते आणि वाकडं तोंड करते.
कंजूसी मत करो, टालियां हो जाने दो, टालियां.
काय ठेवले त्या रील मध्ये?
हे पा, माझ्या मायबापावर जायचं नाही हा, सांगून ठेवते.
वर तोडणी सुटेल बिन आबरूनी नुसती चबर चबर करत राह. मला सोन्यासारखा अंडोर ने नुसतं कोण न कटक करी टाका तुझी.
जब से हुई रे मेरी शादी तब से हुई ये बर्बादी. कैसी आफत में डाला रे मुझको, कतई न हुए गो मेरा जी. नुसता तो पंड करत जाय वही नगर मारत नाही पाय. नुसता तो पंड करत जाय वही नगर मारत नाही पाय. माय मनी माय बायको घडी घडी माहेर जाय.
बहीण मागराची प्रॉपर्टी हिस्सा. आता कसा दावला मग मा पोरगीना हिसका?
अरे मामा. <laughs> काय? अरे ते मिटव ना बापू.
मेरी हालत सांगू किसको, मैं तो उब गया रे इसको. तोंडवर दिखस गरीब गाय, अन पोटमा चार चार पाय इसको. नुसती टर टर करत जाई व, बाकी सब रेषे आई बाई व. नुसती टर टर करत जाई व, बाकी सब रेषे आई बाई व. माय व मनी माय व, बायको घडी घडी माहेर जाई व.
एकच डायरेक्ट.